चंद्रपूर महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेपूर्वीच राजकीय वातावरण तापले असून काँग्रेससोबत निवडणूकपूर्व आघाडी केलेल्या जनविकास सेनेने महापौर आणि उपमहापौर पदासाठी उमेदवार निवडीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संघटना प्रमुख पप्पू देशमुख यांनी स्पष्ट इशारा देत सांगितले की उद्या महासभेत काँग्रेसने चुकीचा किंवा भ्रष्ट उमेदवार पुढे केल्यास जनविकास सेनेचे तीन सदस्य वेगळी भूमिका घेतील. त्यामुळे सत्ता स्थापनेच्या गणितात मोठा बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. देशमुख यांनी सांगितले की काँग्रेस पक्षापेक्षा आमची जनतेशी बांधिलकी अधिक महत्त्वाची आहे. भाजपची भ्रष्ट सत्ता येऊ नये म्हणून आम्ही आघाडी केली, मात्र सत्तेच्या केंद्रस्थानी भ्रष्ट लोक येणार नाहीत याची जबाबदारी काँग्रेसने घ्यावी. उमेदवार ठरवताना काँग्रेसने जनविकास सेनेशी चर्चा न केल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. आम्ही उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतरच मागील दोन दिवसात चर्चा सुरू झाली, असेही ते म्हणाले. काँग्रेसच्या विसंवादी भूमिकेविरोधात लेटर बॉम्ब तयार ठेवले असल्याचेही देशमुख यांनी स्पष्ट केले. आत्तापर्यंत बंद दाराआड झालेल्या चर्चेचा आदर ठेवला असला तरी वेगळी भूमिका का घ्यावी लागली याचे लेखी स्पष्टीकरण दिले जाईल, असा इशारा त्यांनी दिला. भ्रष्टाचाराशी संबंधित मुद्द्यांचे पुरावे योग्य वेळी समोर आणणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यामागे लोकमानसाचा विचार असल्याचे सांगताना देशमुख म्हणाले, मनपा कशी चालावी याबाबत जनतेची अपेक्षा काँग्रेसने समजून घ्यावी. आमची उमेदवारी त्यांना मान्य नसेल तर आम्हालाही त्यांच्या उमेदवारांबाबत वेगळा विचार करावा लागेल. चुकीचा उमेदवार लादला गेला तर आम्ही ते सहन करणार नाही. दरम्यान स्थायी समितीच्या गणितामुळे जनविकास सेनेचे महत्त्व वाढले आहे. सुमारे पाचशे कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या मनपात सोळा सदस्यांची स्थायी समितीच धोरणे आणि विकास योजना ठरवते. सध्याच्या समीकरणानुसार भाजपकडे सहा, उबाठा शिवसेनेकडे दोन तर काँग्रेसकडे सात सदस्य असण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत जनविकास सेनेच्या एका नगरसेवकाच्या पाठिंब्याने स्थायी समितीचे अध्यक्षपद ठरू शकते. त्यामुळे आम्हीच खरे किंगमेकर आहोत, असा दावा देशमुख यांनी केला. महानगर आघाडीकडे सत्तेच्या चाव्या असताना या नाराजीमुळे चंद्रपूर मनपातील सत्ता समीकरणे आणखी गुंतागुंतीची होण्याची चिन्हे आहेत. उद्याच्या महासभेकडे आता सर्वांचे लक्ष लागले असून जनविकास सेना कोणती भूमिका घेते यावर मनपातील सत्तेचे भविष्य अवलंबून राहणार आहे.
अशा परिस्थितीमध्ये स्टँडिंगमध्ये राहून तुम्ही अ, या काँग्रेस किंवा भाजपला कसा धडा शिकवू शकता, जरा तेही सांगा.
नाही, मुळात काय आहे, आज मी कालपासून माध्यमांमध्ये बातम्या बघत आहे की उबाठा आणि भाजपची युती होण्याची शक्यता आहे, सत्तेची चाबी याच्या हातात आहे, हा किंग मेकर आहे. मी तुम्हाला सांगतो, महापौर बसवला म्हणजे सत्तेत गेलो म्हणजे सत्ते किंग मेकर झालो, हे अर्ध सत्य आहे. मी पाच वर्ष महानगरपालिकेत होतो, जवळून महानगरपालिकेचा कारभार बघितला आहे.
चंद्रपूर महानगरपालिकेचं जवळपास चारशे पाचशे कोटींचं जे अर्थ अंदाजपत्रक आहे ते अंदाजपत्रकाचं नियोजन करण्याचं संपूर्ण काम ही सोळा सदस्यांची जी स्थायी समिती असते त्या स्थायी समितीमध्ये ज्याचं बहुमत असते त्यांच्याकडे ते सगळी अधिकार येतात. खऱ्या अर्थानं स्थायी समितीमध्ये ज्यांचं बहुमत असते, अध्यक्षपद असते, तेच महानगरपालिकेची सत्ता चालवतात. महानगर आघाडीकडे चार एक स्थायी समितीचा सदस्य असणार आहे. समजा भाजप आणि उबाठाची युती झाली तर त्यांच्याकडे भाजपचे सहा आणि उबाठाचे दोन असे आठ स्थायी समिती सदस्य राहणार आहेत. काँग्रेसचे सात स्थायी समिती सदस्य राहणार आहेत. काँग्रेसचे सात, आमचा एक आठ, भाजप आणि उबाठाचे आठ. आम्ही जर प्रत्येक वेळी मतदानातून माघार घेतली तर काँग्रेसची सत्ता असली तरी दरवर्षी भाजपचा स्थायी समिती अध्यक्ष बनेल. भाजप आणि उबाठाची सत्ता असली आणि आम्ही जर समजा निवडणुकीमध्ये भाग घेतला तर दरवर्षी ईश्वर चिठ्ठीनं स्थायी समितीचा अध्यक्ष निवडला जाईल. महापौर कोणाचाही बसला तरी स्थायी समितीचा अध्यक्ष हा महानगर आघाडी आणि ईश्वर चिठ्ठीवर अवलंबून आहे. या सत्तेची चावी महानगर आघाडीच्या आणि ईश्वर चिठ्ठीच्या हातात आहे. कोणीही गैरसमज मनात ठेवू नये. चंद्रपूरमध्ये संभ्रम पसरू नये, राज्यातही संभ्रम पसरू नये असं आमचं आवाहन आहे. आम्ही आधीपासून सांगत आहोत की आमची काँग्रेसच्या आधीही, काँग्रेसच्या पूर्वी आमची चंद्रपूरच्या जनतेसोबतच आघाडी आहे आणि चंद्रपूरच्या जनतेसोबत युती आहे. स्वच्छ व पारदर्शक कारभार कारभार महानगरपालिकेत यावा या हेतूने भाजपचे भ्रष्ट सत्ताधारी पुन्हा सत्तेत बसू नये या उद्देशाने आम्ही काँग्रेससोबत निवडणूकपूर्व आघाडी केली होती. त्यामुळे काँग्रेसने या गोष्टीची काळजी घ्यावी अशी असं मत आम्ही त्यांच्याकडे नोंदवलं आहे की कोणत्याही पद्धतीनं भ्रष्ट किंवा डागाळलेले पदाधिकारी सत्तेच्या केंद्रस्थानी निवडला जाणार नाही याची काळजी काँग्रेसने घ्यावी. आम्ही उपमहापौर पदाचा अर्ज दाखल केलेला आहे. कुठेतरी आम्हाला भीती आहे की काँग्रेसने जे उमेदवार दिले ते देताना आमच्यासोबत चर्चा केली नाही. आम्ही आमचं मत तेव्हाच नोंदवलं असतं, चर्चा केली नाही, अचानक देऊन दिले. तरी पण उद्या दहा तारखेला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची वेळ असल्यामुळे आम्ही दोन दिवस चर्चेमध्ये त्यांना सांगितलं, आमची स्पष्ट भूमिका सांगितली की स्वच्छ व पारदर्शक कारभार महानगरपालिकेत आणि हाच आमचा एकमेव हेतू आहे. आमचा महापौर बसवणे, उपमहापौर बसवणे, स्टँडिंगचा अध्यक्ष बसवणे हे सगळे आमचे हेतू नाही आहे. या हेतूला कोणी हरताळ फासत असेल आणि चुकीचे उमेदवार जर देण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल आणि त्यामुळे तसं काँग्रेसनं करावं करू नये अशी भूमिका आम्ही त्यांच्याकडे मांडली, चर्चा केली, त्यांनी पण आमचं ऐकून घेतलं. तत्वतः त्यांनी ते मान्य केलं खाजगीमध्ये. त्यावर ते आता काय भूमिका निर्णय घेतात याच्याकडे आमचं लक्ष आहे. उद्या दहा वाजता कोणते उमेदवार आमच्यासमोर येणार, चंद्रपूर शहराचं भवितव्य त्या बाबतीत त्यांची काय भूमिका असू शकते याचा विचार करून निवडणुकीत काय करायचं हे जनविकास सेना किंवा महानगर आघाडी उद्या ठरवणार आहे.
उमेदवार निवडून आला तर पाच वर्ष तुमची भूमिका काय राहणार?
उपमहापौर पदासाठी आमचा जो आक्षेप आहे तो आम्ही त्यांच्याकडे नोंदवला. त्यांनी आम्हाला न विचारता उमेदवार ठरवला, आघाडीचा उमेदवार त्यांनी परस्पर ठरवला, त्यामुळे आम्ही अर्ज उमेदवारी अर्ज टाकला. पाच वर्ष आम्ही चंद्रपूर शहरामध्ये जे काम केलं त्याच्या त्याच्यानुसार जी लोकभावना आहे चंद्रपूरच्या समस्या निकाली काढण्याच्या संदर्भात, महानगरपालिका चालवण्याच्या संदर्भात लोकांची काय भावना आहे त्यांनी तपासावं. आमची उमेदवारी त्यांना योग्य वाटत नसेल तर आम्हाला त्यांचा विचार करावा लागेल, परंतु चुकीचा उमेदवार आमच्यावर लादला तर आम्ही सहन करणार नाही, हीच आमची भूमिका आहे.
महापौर तसा नामधारी असतो.
काय आधार आहे तुमच्याकडे आणि काँग्रेसकडे असे कोणते उमेदवार आहे जे भ्रष्ट आहे?
कोण उमेदवार किती भ्रष्ट आहे, कसे भ्रष्ट आहे, उद्याच्या निवडणुकीच्या पूर्वी ही आघाडीची चर्चा आहे, ती बंद दाराआड झाली पाहिजे, म्हणून आम्ही बंद दाराआड सगळी चर्चा त्यांच्यासोबत केली आहे. मात्र उद्या जर असं काही घडलं तर आम्ही त्याचे सगळे पुरावे पुराव्यासहित आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू. एक लेटर बॉम्बही आम्ही त्याच्यामध्ये टाकू आणि आम्ही हे स्पष्ट करू की आमच्या म्हणण्याला कोणता आधार होता.
उपमहापौर पदासाठी पप्पू देशमुख यांना उमेदवारी दिली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.